कवठेमकळ मराठी मा न्यूजमध्ये आपले स्वागत आहे सांगली प्रतिनिधी विद्याधर लोंडे संदीपाबा गिड्डे पाटील यांच्या नेतृत्वाखाली दहीहंडीचा उत्सव साडेपाच लाखाची फुटणार दहीहंडी सांगलीच्या कवठेमकळ शहरामध्ये पंचवीस ऑगस्ट रोजी येथील महाकाली हायस्कूलच्या भव्य पटांगणामध्ये देवाभाऊ यांच्या वाढदिवसानिमित्ताने तब्बल पाच लाख पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न रुपये बक्षिसाची दोस्ती दहीहंडी फुटणार असून पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे बक्षीस असणारी ही दहीहंडी असून नऊ थर लावून ही दहीहंडी फुडली जाणार आहे या भव्य दहीहंडी उत्सवावेळी गुलाबी साडी फेम संजू राठोड यांचा स्टेज शो असणार असून यावेळी संगीताच्या तालावर उपस्थित असणारे अनेक राजकीय नेते स्टेजवर थिरकणार असून सर्वोत्तम फाउंडेशनचे प्रवर्तक संदीप बाबा गिड्डे पाटील आमदार गोपीचंद पडळकर निमंत्रक ईश्वर वनखडे मिलिंद बापू कोरे तालुका अध्यक्ष भाजपा उदयराजे भोसले यांच्या सण एक राजकीय सामाजिक नेते उपस्थित राहणार आहेत या उत्सवाची आयोजकांनी जोरदार तयारी सुरू केली असून महाकाली हायस्कूलचे भव्य पठांगण गोविंदा पथक व दशकाने या उत्सवासाठी महिला वर्गांना बसण्यासाठी वेगळी गॅलरीची सोय करण्यात आली आहे तर मग वेळ काढा व या दहीहंडी उत्सवाचा आनंद घेण्यासाठी सोमवार दिनांक पंचवीस ऑगस्ट रोजी सायंकाळी ठीक सात वाजता उपस्थित रहा असे आवाहन सर्वोत्तम फाउंडेशनच्या वतीने करण्यात आले आहे कवटे महाकाळ मराठी न्यूज मुख्य संपादक विद्याधर लोंडे